गायत्री, डॉलू डॉलू डॉलू.
तुमच्यासाठी काय आणलंस? काय भाजी कुठं गावली तुम्हाला जांभळं? गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल, आपल्या आपल्या आयुष्यामध्ये छान सगळे सुखी असाल अशी अपेक्षा करते. आणि आज मंडळी मी सकाळी उठलेली आहे, बरोबर साडेचार वाजलेत. पण की नाही आपण रात्री कितीही म्हटलं ना की आपल्याला साडेचार वाजता उठायचं आहे, तर मी काय करते माहिती आहे का, अलार्म लावते, पण की नाही मध्ये मध्ये मला जाग येत असते आणि बघते तर अजून थोड्या वेळानं थोड्या वेळानं असं करून की नाही मग शेवट आपल्याला उठताना की नाही लेट होतो आहे. आणि माझं तसंच झालेलं आहे. मी लावला होता अलार्म साडेचारचा आणि दहा पंधरा मिनटं मला लेट झाली असं उठता उठता. आणि असं होतंच आणि की नाही ऐन वेळेला असं होतं आणि इतकी गडबड करायला लागते. मंडळी आता मला उपमा करून घ्यायचा आहे, ब्रेकफास्ट घेऊन जाणार आहे मी, माझ्यासाठी पण काहीतरी बनवणार आहे, कारण की मग दिवसभर काहीतरी असं तरी खाल्लं जातं आहे. त्यामुळं मग आणि ब्लड टेस्ट करायची आहे उद्या, त्याच्यामुळं मग मला असं काही बाहेरचं खाऊन जास्त चालणार नाही आहे. आणि म्हटलं आता उपमा करून घ्यावा, तर कोथिंबीर असं भाज्या सगळ्या कापून घेतल्या, कारण की मी हा vegetable upma बनवते. माझ्याकडं काही जास्त भाज्या नाही आहेत, गाजर वगैरे होतं, म्हटलं थोडंसं घालावं कारण मला पण खायचं आहे आणि भाज्या घातल्या तर चांगलं असतं आणि उपमा छान होतो. तसा हा साधा उपमा आहे, तुम्हाला कसा करते ते सांगते मी. तर जिरं मोहरी फोडणीला घातलेली आहे, थोडीशी उडदाची डाळ घालायची, कढीपत्ता घालायचा आणि आधी की नाही मी भाज्या घालून घेते, कारण भाज्या थोड्याशा कच्च्या राहतात, त्यामुळे परतल्या ना चांगल्या तेलामध्ये की मग उपमा इतका टेस्टी लागतो ना. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून शिमला मिरची, तुम्हाला जी भाजी पाहिजे असेल ती घालू शकताय, छान लागते. म्हणजे साऊथ इंडियन उपमा असतो तसा. असे काजूगर पण घातलेले आहेत, म्हणजे अख्खेच काजूगर ह्या होते, यावेळेला तुकडा आणलेला नाही आहे मी. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घातले आणि काजूगर हे सगळं व्यवस्थित आता भाजून घ्यायचं एक दोन मिनटं आणि मग कांदा घालायचा. कांदा भाजायला काय तसा उशीर लागत नाही आणि उपम्यातला की नाही कांदा असा फारसा काय आपल्याला म्हणजे एकदम लाल करायचं नाही, असा मऊसर जरी कांदा झाला ना तरी चालतंय. आणि एका वाटीला की नाही एक वाटी जर तुमचा रवा असेल तर तीन वाटी पाणी या प्रमाणात घालायचं उपम्याला आणि चांगलं असं उकळून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ साखर घालायचं. यावेळेला मी साखर घातलेली नाही आहे कारण मी पण खाणार आहे उपमा त्याच्यामुळं. आणि रवा घालून आता हा छानसा उपमा तयार करून घेणार आहे मी. एक दोन मिनटं दणदणीत वाफ आणून घ्यायची. जर तुम्हाला असा बाहेर कुठं पण न्यायचा असेल प्रवासाला ना उपमा, तर थोडंसं जास्त पाणी घालायचं. काय होतं नंतर थोडासा तो कोरडा होतो, त्याच्यामुळं थोडं जास्त पाणी घालायचं. आणि आता मी एका बाजूला ठेवलं आहे, थोडंसं त्याच्यामध्ये तूप घातले मी. तूप घातल्याने पण छान टेस्ट येते उपम्याला. आणि थोडीशी कोथिंबीर घालून आता गॅस बंद करून देणार आहे. आणि इकडे एक माझ्यापुरती नाचणीची भाकरी करणार आहे, कारण की कसं दुपारी मग तिकडं मला चपाती वगैरे खावी लागेल आणि मग उद्या बाबा ब्लड टेस्ट आहे तर उद्या कुठल्याही परिस्थितीत मला चांगला माझा रिपोर्ट आला पाहिजे असं माझी इच्छा आहे. त्यामुळे मी थोडंसं सगळं माझं व्यवस्थित फॉलो करते आहे. काकडी वगैरे सगळं हे पण घेतले मी.
आणि म्हणजे सॅलड पण खाल्लेलं आपलं चांगलं असतंय, कारण तिथं गेल्यानंतर थोडंसं भाजी वगैरे विकतची आपण घेऊन खाऊ शकतोय, पण कसं चपाती किंवा मैद्याचा सर्रास किंवा असं गव्हाचं असंच मिळतं बाहेर, असं काही भाकरी बिकरी असं मिळत नाही हॉटेल्समधनं वगैरे. आणि काय माहिती मिळत असले इतकं आपण आम्ही काही दुपारी फक्त जेवणार आहोत, तेवढं कुठं शोधत बसणार आहे आपण. त्यामुळे एक नाचणीची भाकरी करून घेतलेली आहे मी. मंडळी तुम्ही म्हणाल मी कुठं जायची लगबग करायला लागले, तर लेकीला आणायला चाललो आहोत आम्ही पुण्याला तिच्या सैनिकी शाळेमध्ये. आता तिला मे महिन्याची उन्हाळी सुट्टी लागणार आहे, त्याच्यामुळं आज आम्ही तिच्याकडे चाललेलो आहोत. मस्त असा उपमा आणि भाकरी तयार झालेली आहे माझी. मंडळी खूप वेळ झाला आहे, तशी पण घड्याळ बघा पावणे सात वाजत आले आणि निघायचं आहे आम्हाला. त्यामुळे तयारी केली, बॅग वगैरे घेतली, भाकरी बिकरी झाले. भाकरी घेतली कारण की उगाच शुगरचं हेवायला नको, उद्याचंही ब्लड टेस्ट करायचं आहे, त्याच्यामुळं म्हणून एक भाकरी घेतली. म्हटलं तर भाजी खायची देऊन खाता येईल दुपारच्या वेळेला. नाश्ता पण घेतला आहे. साहेबांची पण आमच्या तयारी झाली. लई घाई गडबड झाली, झोप नाही रात्रभर पण की नाही, असं शेवटच्या टायमाला असं ऐन टायमाला उठायचं झालं नाही. जाऊया आता.
हे
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. दो दो नौ
सेंटरला करायला पाहिजे का नाही?
काय
हे फुटओव्हर ब्रिज.
हां, आता मंडळी आम्ही जाणार होतो कल्याणला. कल्याणचं एवढ्या लांब लाईनमध्ये लागून तिकीट काढलं आणि मग की नाही कल्याणची ती गाडी लेट झाली आणि ह्यांनी बोलले चला आता कर्जतला जाऊया. खोपोली गाडी आली तेवढ्यात. तर धावपळ धावपळ करून की नाही आम्ही
कल्याण कॅन्सल करून कर्जतला.
अनाऊन्समेंट चालू आहे, त्याच्यामुळे की नाही आवाज कमी येतोय.
एक्सप्रेस थोड्याच वेळात
आणि आता आम्ही चाललोय, आता पोचलोय आम्ही कर्जतला आणि आता त्या बाजूच्या प्लॅटफॉर्मवर चाललोय, कारण की इंद्रायणी त्या बाजूला येते.
nine four four Indore Down Express is arriving shortly on platform number one.
चला आता तिकडं लांब जायचं आहे मला.
कर्जतचं वेगळंच आहे.
दौंड एक्सप्रेस आली, दौंड ही गेली की मग इंद्रायणी येते. दौंड आहे हो. हां हां तीच ती इंदोर.
दोन दोन
तर एवढे सगळे जिने चढून जायचंय वरती. केवढे लांब जिने आहेत हो.
हम्म. खूप उंच आहेत आणि एवढ्यामध्ये एक पण हे केलं नाही त्यांनी ब्रेक.
मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
आलेला आहे.
छह बजकर बयालीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में terminus.
गाडी कुठून नाश्ता
This local will halt at all station up to Kalyan onward.
bus.
It will halt at Dombivli, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar. मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज
नाश्ता बिष्टा केलाय आम्ही, पण इथे थंडी वाजायली आहे ना हो. असं वाटतंय थंडीत आलोय. गारठा आहे एकदम, वाटतच नाही उन्हाळा आहे. चांगलं आहे तसं, इकडे थंड वातावरण आहे. पण माझ्या कानाबिनाने एवढं चांगलं वारं लागलं ना, ट्रेनमध्ये पण लई वारं होतं आणि इथं पण थंडी वाजाले.
चाललं असतं, गाडी लेट आहे वीस मिनिटं.
होय, असं पण इंद्रायणी लेट आहे आणि आम्ही की नाही घाबरून बिचारे आधीच आलो.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आठ ते दहा मिनिटांनी
अर्धा तास लेट आहे इंद्रायणी.
चलो चहा पिया.
उशिराने धावत आहे. सात बजकर उन्नीस मिनट छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज।
कल्याणला जाण्यापेक्षा इथं आलो. काय सांगायचं,
क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. दो दो एक शून्य पाँच छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस pune indrayani express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. Indrayani Express is arriving shortly on platform number one. कृपया लक्ष द्या. दोन दोन एक शून्य पाच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
indrayani express.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ
दिसत नाही ते.
तिच्या बरोबर जायचं, चालू तिच्या बरोबर जायचं.
रही है. May I have your attention please? Two two is arriving shortly on platform number one.
सीट मिळालेली आहे.
With table.
गर्दी पण खूप आहे. त्यात रिझर्वेशन होतं म्हणून बरं झालं.
नाही, आता सुट्ट्या आल्या ना.
वीकेंड असल्यामुळे पण खूप गर्दी आहे सगळं.
कोणाला बघायची इच्छा आहे बघू शकता, घ्यायची इच्छा आहे घेऊ शकता. प्लेनवाली दीडशेला येणार आहे, सोलार पॅनलवाली दोनशेला येणार. ज्यांना कोणा.
चला, आलोय आता pune जंक्शन. हा,
प्लॅटफॉर्म सहाला आल्यानंतर मेट्रोला जाता येतं.
आता आम्ही मेट्रोने जाणार आहोत.
शून्य पाच छत्रपती शिवाजी क्रमांक दोन वळून निघण्यासाठी तयार आहे. प्रवाशांना विनंती आहे की आपल्या जागेवर बसून घ्यावे.
इकडे इकडं पण आहे. ठीक आहे, चला.
हे चांगलं आहे ना सिस्टम, हे हे चांगलं आहे म्हटलं. नाही हो, माझे माझा माझा काढाले, तुमचं नाही काढत आहे. झालं?
होत नाही का?
हम आपको अपने टिकट जो है ना ऐसा ये हो गया आपको है ना, ये टिकट पूरा प्रॉपर ऐसा करना है आपको.
फोल्ड झालं का?
आ जाइए आ जाइए जल्दी.
आता चाललो आहे आम्ही इथे लिफ्टनं वरती ट्रेन पकडाय. हम्म, बघ. हम्म. mahametro mahametro. हा, आता आम्ही चाललोय बस पकडायला. तवना स्टेशनच्या इथून आलोय, तर बस मिळतात डालूच्या शाळेकडे जायला. तर डालूच्या शाळेत पोहोचलोय आम्ही.
त्यांनी काहीतरी सोय करायला पाहिजे नाही वरती जायसाठी.
चालत जायला लागते, वरती शाळा आहे.
पर्वतारोहण.
तर कलर केलाय, एवढं पर्वतारोहण तर करायला लागते की. <laughs>
गायत्री,
असं
अरे यार, सांभाळून जायचं बाळा, पायाला लावून घेतलं तू.
केस वाटलं की बघा आमची डॉलू, बघा डॉलू.
इकडं.
हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हॅलो.
बेड बाबांना
आ बोट घाणवाले चिरले,
जास्त लागलं.
अर्ध चिरलं, अर्ध
अरे
बोटाला लागलं.
अर्ध चिरलं.
काय करत होतीस पण?
हा काय आम्हाला पावभाजी होती, मेकअपवरच्या मागं पळत होती तिला भरवायला. मग मेसच्या ग्राउंडवर गेली, तिकडं काय तिकडं तिकडं काय झालं काय माहित, असं डायरेक्ट बोट चिरलं, दुखायलाच लागलं ना.
हा अजून अजून अल्लडपणा गेला नाही? चांगली झाली डॉलू तू आता.
बारीक झाली पण.
नाही बारीक नाही, चांगली झाली उलट. आता बरी झाली, आता रमली ती इथं.
इकडे बघ, इकडे बघ.
हे बघ, I will miss you.
येणार आहे म्हणत नाही परत.
हा येणार आहे?
मग
त्यांनी काय म्हणलं?
नाही
नाही म्हटलं त्याने.
तुझी ही शाळा आता, तुझ्या डालूची शाळा ही.
हे माझी बॅग आणू ये.
घेऊन ये इकडे बाळा. दोस्त दोस्त लोक आले पाठवायला.
मम्मी सगळ्यांना माहित पडलं तुम्हाला वासरू बोलवतीस.
<laughs>
बरं ते
चला सगळ्यांना नावं सांगा. तू तुझं नाव सांग.
किती बॅगा झाल्या?
यशस्वी
यशस्वी, ही आदित्य, अजून ही त्यांच्याकडे
आदिती कार्तिक.
किती बॅगा झाल्या?
बघून वाटतं या पोरी आहेत, पोरच वाटायला.
ह्यांची नाव हे बघ, हे बघ, ही मन्या, ही कात्रे,
हा, आणि आमची डॉलू कोण? डॉली म्हणा ग सगळ्यांनी तिला.
काटे, डॉली, पटीलेट.
आम्ही डॉलीच म्हणतो तिला. <laughs> येणार आहे ती इथंच परत.
अश्रू पण नाही निघत बिचारी.
<laughs>
Bye bye bye.
bye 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 सगळ्यांना. अरे बच्चा, ते पायाला लावून घेतल्यास मग इंजेक्शन घ्यायला लागणार.
आधीच फाटली माझी. त्या दिवशी जस्ट सुई काय काढलेली माझ्या हातातला काटा काढायला, डायरेक्ट रडायलाच लागलो मी जागेवर.
हां,
हे बघ इकडे काटा घुसलेला
काही नाही होत.
कैऱ्या तोडताना
सै सैन्यात राहून असं एवढं पण बळ कसं नाही का?
आम्ही इतक्या इतक्या खैरे खाल्ले. हा थांब, हे बघ
होय, काय आणले आम्ही? काय खाऊ आणलंय बघ तुला.
मी काय आणलंय बघ तुम्ही.
तुमच्यासाठी काय आणलंयस? काय भाजी कुठं गावली तुम्हाला जांभळं? अरे वा, आमच्यापेक्षा तुम्हीच ranmeva खाल्ला नाही पहिला. गोड आहेत का?
हो घ्या. जांभूळ आहे हो जांभूळ. आम्ही इथे सावलीला बसलोय. मला तेवढंच चालतंय, जांभूळ तेवढं चालतंय. का चालतंय माहिती आहे का?
आम्ही इतके खाल्ले ना, शंभर झाले ते, पन्नास मी घेतले, पन्नास शुक्लाने घेतले.
हां
कमांड सेट तिकडे भेटते.
माझं फेवरेट बाबांनी मोठं आलं मला आतमध्ये दिलं तर
हां, मग ते आम्ही डीमार्टला गेलतो ना, मला माहिती होतं तुला पाहिजे ते. ज्यूस पण आणले.
हंड्रेड पर्सेंट नाही सापडलं.
हां,
हंड्रेड
चालायचं घे, जे आहे ते आहे. चिक्की आणले बाय, खा ते आलं खावा. उपमा खा की जरासा.
नको.
अरे मस्त झालाय, खाऊन बघ तरी.
हे कोणतं आहे?
चिक्की पण आहे,
एक
ज्यूस पण आणलाय बघ तुझ्यासाठी. ज्यूस दाखव.
एक
ते चिक्कीवाले आले होते ना.
हा
पेपर बोटचा पण आहे बघ ज्यूस. डायरेक्ट ज्यूस. आता तर भूक नाही म्हणत होती.
ज्यूसची बुक
मग केस काय कापली नाहीत ती? केस कापून घ्यायची आता बाळा.
ना ना
हम्म. केस वाढवायचे नाही. आपण जिथे राहतोय तिथल्यासारखं वागायचं.
मे महिन्याच्या लास्ट दिवशी केस अख्खी ट्रिम करतो अख्खी, ठीक आहे,
अख्खी लेट ट्रिम करतात काय पण. <laughs> हा, बरं आहे ना शाळेमध्ये तुझ्या?
म्हणजे हटतो डायरेक्ट. आता मी हे सांगितलं ना सहस्त्राला किंवा सोनाक्षीला वगैरे असले हॅपी होणार. हे बघ ना, I will miss you.
हम्म.
तिने मला हे पण लिहून दिलं, हा गेली.
गेली का सोनाक्षी? सोनाक्षी गेली.
तिने हे पण लिहून दिलं की परत ये नाहीतर बघ, नाहीतर बघ, अशी धमकी दिली ती मला. म्हणून मी नसते परत.
मैत्री हिच्या मैत्रिणी. आणि तिकडं वरती शाळा आहे आणि हा इथं हॉल आहे. आणि आम्ही झाडाखाली बसलोय, सगळे पेरेंट्स इकडे बसले.
आमच्या क्लासच्या पोरी म्हणजे स्कूलच्या पोरी तुझी व्हिडिओ बघ
बघतात.
म्हणून त्यांना सगळं माहिती. तुम्ही लोक मला काय बोलवता, वासरू टोलू बच्चा या होत्या.
हम्म. इकडे सगळे पेरेंट्स न्यायसाठी आलेत आपल्या आपल्या मुलींना. चला जांभळं खातो आम्ही. डालून बघा आम्हाला जांभळी नवी केली तुमच्या शाळेतली डालूच्या. काय म्हटले?
तो इतका मोठा बांबू, हा असलं यो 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 आला बांबू, आम्ही उचलला, वरचे वरचे तोडले सगळे गुच्छ.
हम्म. हम्म. कुठं लागले जांभळं पण?
आमच्या हॉस्टेलच्या मागं
हॉस्टेलच्या मागं झाड आहे मोठं.
तिकडे जायला अलाउड नाही, आम्ही लपून जातो.
मग कसं गेलेला?
तिकडे आहे ना गेट आहे, त्याला लॉक असतो, बट जेव्हा नसतो ना तेव्हा आम्ही हळूच गेट उघडतो, मागं जातो. जसे वॉचमॅन काका पी पी वाजवायला स्टार्ट करतो, आम्ही लोक पळत येतो.
हां, आज आपण काय काय कारभार करताय ग. मज्जा करायची मज्जा.
आम्ही लोकांनी कैऱ्या पण तोडली. माझ्याकडे इतकी मोठी कैरी होती. हे बघ इकडचंच आहे.
हम्म, मज्जा आहे की मग तुमची.
या झाडाच्या होय?
होय, आहेत आहेत.
मग आता आता ठेवल्या नसेल पोरीनी त्या झाडाला. होय.
चिंचा पण खायचो.
हम्म, भारी आहे तुमची मज्जा आहे.
तिकडचं सगळं सगळं जे पण फळं वगैरे लागणार सगळे आतापर्यंत माझ्या पोटात गेले.
मग हॅपी आहे ना तू इथं राहून? आ मग आता अभ्यास करताय की नाही?
मग
हां, अभ्यास लय इम्पॉर्टंट आहे बाळा. मग कशी आहे तुझी शाळा, त्याच्याबद्दल सांग जरासं.
माझी शाळा शाळा आहे.
चांगली आहे का? म्हणजे अभ्यास वगैरे सगळं डिसिप्लिन?
हम्म.
हां, आता व्यवस्थित केलं आहे ना?
बारावी पास आउट झाली आज.
हां, आज त्यांचं हे होतं ना.
P O P तुम्ही नाही बघितलं.
हां, पण आम्हाला सकाळी जमत नाही ग तेवढं यायला. चल, हे असलं खायचं बघा मी. आणि मला माहिती आहे का तुला डलू काय झालंय आईला?
काय काय
डायबिटिक
तुला डायबिटीज कोणत्या लेवल?
सेकंड.
मोठं उद्या ग, बघतच बघतच त्यांना कसे डायरेक्ट शाळा डाऊन करते ना त्यांची.
आंबा आंबा आणला इथं, हिचा फेवरेट आंबा ना डलो. चाकून नाही आणला ग कापायला पण.
दात फुरेशन.
गोड आहे
इकडे पण खाल्ले मी पिकलेले आंबे, मीच पिकवले.
होय. कोण दिले? पिकवले? काय काय कारभार करते गावाकडे, आम्ही पण एवढं करत नाही ग. <laughs>
म्हणजे मी काय केलं, एक इतकी मोठी कैरी घेतली, त्याला माझ्या सुटकेसच्या सगळ्यात खाली ठेवलं. असे कपड्यात रॅप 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 के नाही हां रॅप रॅप केलं आणि सुटकेस एकदम खाली ठेवलं.
पिकले
मग दोन वीक्स नंतर बघितलं तर तो एकदम असा लाल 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 लाल.
गोड तरी होता नसेल तेवढा.
मग
गोड आहे.
तरी आम्ही तोडतो
डालूच्या इथं कैऱ्या लागल्यात बघा या झाडांना, दिसत नाही आहेत अशा, दिसतात का बघू. हा, हे बघा. चिंचा पण काढताय?
कशा
चिंचा पण
ऑफकोर्स शाळेच्या बाजूलाच आहे.
ॲपल खाते डालू आमची. आता आम्ही जरा वेळ बसतो आणि दोन वाजता जेवायला जातो आणि मग <laughs> मग जातो गाडी पकडायला. ट्रेन मेल्ट झालं ना हो चॉकलेट.
सगळं मेल्ट होऊन गेले.
आता डॉलू चालले घरी.
मला सगळे म्हणतात तू मुलगाच दिसते.
मग के- केवढी खुशीवाले. मुलगा नाही म्हणायचं, मी मुलगी आहे.
दिसते
दिसून काय करते, मी मुलगीच आहे म्हणायचं.
दिसती,
असू दे, सगळ्याच मुली दिसतात, मुलगी वागायचं नाही ना.
वागणं बोलणं सगळं ते माझ्या हातात नाही. आम्ही चाललोय जेवायला.
अरे, आता बोल.
हां आम्ही चाललोय जेवायला. चला
हं. आणि आता जेवतो आणि मग जायचं आहे आम्हाला. आणि काय माहिती आता शूट घेतलं तर घेतलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हं. आणि डॉलू आता इथून पुढं हे दोन महिने तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे.
अरे मित्र येतो.
आम्ही तर नेहमी दिसतोयच का डॉलू? चला बाय बाय.
लई ऊन लागाले. लालूच्या बॅगा बघा एवढ्या सगळ्या झाल्या.
माझ्या खांद्यावर पण एक आहे.
लालूच्या खांद्यावर पण एक.
तू पण काय सेल्फी.
चला जेवायला आलोय कोथरूडला ना, vanaz वनाजच्या इथे.
vanaz vanaz मेट्रोच्या जवळच आहे.
माझी रोटी भाकरी आणली मी. बळा एक चपाती खा त्यातली. तू खा, गरम गरम आहे रोटी खा बळा.
रोटी खा ना बाळा.
काय ग, गरम गरम आहे रोटी खाय. एक बाबा फोन कर कशाला. अगं वर कोण घेणार ते?
डालू डालू डालू. अरे गेली.
Pune metro.
Pune metro छान वाटतं ना.
असं एक्सपेन्सिव्ह.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे दाखव, इकडे बाहेर.
तिकीट दाखव, तिकीट.
आओ तुम्ही दाखव, आम्ही बघतो. थांबा, तुम्ही आमच्या आम्ही इकडे बघतो. माझ्या मागं बाबांच्याकडे. छान वाटतंय ना pune सिटी बघताना? मस्त वाटतंय pune सिटी बघायला.